तर वरती तिथे कोणीच नाही, अंधार म्हणजे एकदम. तर तिला भीती वाटली. ती म्हणे वरती कोणी नाही, आपण निघूया खाली. तर तिला तिथे पायऱ्यांवरती बसलेली दिसली तिला. मी दीप्ती रोकडे. आज नाशिक मीटअपच्या निमित्ताने इथे सगळ्यांबरोबर माझा अनुभव शेअर करायला आले. हा जो अनुभव आहे हा खूप जुना आहे, पण रिसेंटली अगदी 1-1.5 महिन्यापूर्वी मला हा अनुभव माझ्या मैत्रिणीकडनं कळला. अगदी आम्ही एका ठिकाणी काम करतो, तिला मी सांगितलं की काजवाच्या अनेक स्टोरीज मी ऐकते आणि काजवामध्ये लाईव्ह सेशन जे शनिवारी असतं त्या सेशनला पण मी अटेंड असते, तर मला एखादी गोष्ट सांग की जी मी सांगू शकेल. तर ती स्टोरी मी ठेवली होती, कारण मला एक साधारण एक 15-20 दिवसापूर्वी कळलं की नाशिक मीटअप होणार आहे, तर मग तेव्हा ती गोष्ट सांगूया आपण. ती गोष्ट नाशिक तालुक्यातलीच आहे. तालुका प्लेस आहे नाशिकमधलं हे, आणि खूप जुना वाडा आहे तो, म्हणजे साधारणपणे ब्रिटिश काळानंतर असेल. आणि माझी ज्या मैत्रिणीने मला हा अनुभव सांगितला, हा तिच्या घरातला अनुभव आहे, तिच्या वडिलांकडे घडलेली ही घटना. तर तो जो वाडा आहे त्या वाड्यामध्ये म्हणजे ती हॉन्टेड प्लेस आहे. तर झालं असं की लहानपणापासून ते सगळेजण काही कारणानिमित्त, म्हणजे तिचे आजोबा म्हणा, आजोबा तिथे राहिले काही वर्षांनंतर तिचे काका वडील कामानिमित्त वगैरे ते बाहेर पडले, काही मुंबई पुण्याला, आणि तिचे वडील नाशिकला होते. तर त्या वाड्यामध्ये नंतर त्यांचं जाणं येणं अगदी वडील होते तोपर्यंत येणं जाणं होतं, पण घरं मात्र प्रत्येकाची वेगवेगळी झाली. तर त्यांच्या घरामध्ये एक गोष्ट घडलेली, त्यांच्या घरामध्ये एक स्त्री सती गेलेली आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी ही प्रथा होती आपल्याकडे की नवरा गेल्यानंतर बायकोला सती जावं लागायचं कंपल्सरी. <clears throat> पण इथे मात्र ती स्त्री स्वतःहून गेलेली नवऱ्याबरोबर, असं ती सांगते. त्यांची म्हणजे पूर्वजांमधली ती स्त्री. तर त्यांच्या वाड्यामध्ये 3 मजली वाडा येतो, त्या वाड्यामध्ये तिची समाधी आहे.
आणि आता वाड्यात तर कोणी राहत नाही, पण त्यांच्या वाड्याच्या जवळच सर्वंट चे घर असतात ना, जे वाड्याची देखभाल करतात, तर तिथे एक जोडपं आहे. तर ते रोज संध्याकाळी वगैरे दिवा लावतात 5-5:30ला. पण 6 नंतर त्या वाड्यात कोणी संध्याकाळी फिरकत नाही. ती म्हणे त्या स्त्रीचा म्हणजे जी सती गेलेली, त्यांची जी पूर्वज आहेत, तिचा अनुभव कोणालाच नाही आला. तिच्या म्हणजे ना काकांनी पाहिलं ना वडिलांनी पाहिलं, पण तिच्या आजोबांनी मात्र पाहिलेलं आहे तिला. आणि अनेक वेळा तिने येऊन स्वप्नामध्ये पण आणि प्रत्यक्ष पण तिने तिचं अस्तित्व त्या वाड्यामध्ये दाखवलेलं आहे. तर ती म्हणे मी लहान असतानाची गोष्ट आहे, ती साधारण 6वी 7वी मध्ये होती आणि त्यांचं काहीतरी कुलधर्म होता तिथे. आता तिच्या आजीचं म्हणणं की आपण वाड्यामध्ये जाऊ आणि तिथे आपला कुलाचार काय कुलधर्म तो आपण तिकडे करूया, कारण त्या निमित्ताने सगळे एकत्र येतील, गप्पा गोष्टी होतील. तर तिथे जाण्याचं ठरवलं. एक रात्रभर सगळेजण तिथे होते. तर दुपार म्हणजे सगळेजण आले. दुसऱ्या दिवशी पूजा होती सकाळी त्यांच्याकडे. तर संध्याकाळची वेळ होती. आता ती पहिल्यांदा गेलेली त्या वाड्यात, त्याच्या आधी कधी गेलेली नाही. पहिला मजला जो आहे, तळ मजला, तिथे माजघर आणि बैठकीची खोली आणि एक अजून झोपण्याची निजण्याची खोली, वरचा मजला आणि त्याच्यावरती आणखीन तिसरा मजला होता. आणि त्या वाड्याच्या बरोबर बॅक साईडला झाडं आहेत खूप आणि त्या झाडांच्या इथेच ती समाधी बांधलेली त्या तिथे. झालं असं, ही संध्याकाळची वेळ होती आणि ही आईला शोधत होती. आता इतके घरामध्ये वावर होता, सगळ्या लोकांचा, नातेवाईक आलेले होते. तिने माझघरात पाहिलं, बाहेरच्या खोलीत पाहिलं, आई काही तिला दिसली नाही. वरच्या मजल्यावर गेली, तिथे पण तिच्या काकू, चुलत बहिणी, भावंड, काका वगैरे सगळे. तिला असं वाटलं की आपण वरती बघावं, आई गेली का काही शोधण्यासाठी. म्हणून ती वरच्या मजल्यावर गेली आईला बघायला. तर वरती तिथे कोणीच नाही, अंधार म्हणजे एकदम. तर तिला भीती वाटली. ती म्हणे वरती कोणी नाही, आपण निघूया खाली. तर तिला तिथे पायऱ्यांवरती बसलेली दिसली तिला. म्हणजे अगदी सतीचं जसं अलंकार वगैरे घालतात, कपाळावर मळवट होता लाल कुंकवाचा आणि तिथे ती बसलेली. तिला असं वाटलंच नाही की ही कोणी काही असेल म्हणून. तर ती म्हणे मी आईला शोधते, आई भेटत नाहीये, आई कुठे आहे बुवा? ती म्हणे तुझी आई बाहेर गेलेली म्हणे, घरात नाहीये, तू खालच्या मजल्यावर जा. आणि ती तिथून खाली आली.
खाली आल्यानंतर थोड्या वेळात आई आली तिची. नंतर त्यांचं सगळं गप्पा वगैरे झाल्या. मग रात्री तिने आईला सांगितलं, की "आपल्याबरोबर कोणी असं आलंय का गं नऊवारी साडी वगैरे घातलेली? मला तर आजी तर अशी काही दिसली नाही. कोणी अजून पाहुणे आलेत का आपल्याकडे?" तर आई म्हणे, "नाही गं, कोणी नाही आलेलं. आपणच सगळेजण आहोत. तुझे काका तर तू काय ओळखत नाही का काकाला, काकूंना, तुझ्या भावंडांना?" तर ती म्हणे, "नाही म्हणे, मला एक बाई दिसली म्हणे, का इथे काम करते का आपल्या वाड्यामध्ये ती? तिने असं लाल कुंकूचं मळवट म्हणजे आहे तिच्या कपाळाला. ती मला म्हणे, आई तुझी इथे नाहीये, तू बाहेर गेली, हे तिनेच सांगितलं म्हणे मला." मग आईला आश्चर्य वाटलं. मग ही गोष्ट ती म्हणे, "काही नाही गं, असेल कोणीतरी." आईने काही घाबरवायचा प्रयत्न केला नाही, काही सांगितलं पण नाही तिला काही. मग दुसऱ्या दिवशी आईने तिच्या म्हणजे तिच्या आजीला, म्हणजे त्यांच्या सासूबाई झाल्या, त्यांना सगळं सांगितलं, की असा-असा प्रकार झाला म्हणून हिने पाहिलं. आणि रात्री बरमळायला लागली ना झोपेतच, की नाही मी इथे नाही, मी तिथे होते, असं काही बडबडत होती रात्रीची ती. मग आईला टेन्शन आलं आणि मग सकाळी पाहिलं तर तिला बऱ्यापैकी ताप होता अंगामध्ये आणि तिला खूप असा थकवा जाणवत होता. मग तिने सासूबाईंना सांगितलं, की असं-असं झालं. तर त्या पण म्हणे, तुझी मुलगी भाग्यवान आहे म्हणे, तिला दिसली. इतर कोणालाच म्हणे ती दिसलेली नाही. माझ्या म्हणजे तुझ्या सासऱ्यांना आणि तुझ्या सासऱ्यानंतर एक पिढी सोडून हिलाच दिसली म्हणे. बाकींना ती कोणालाच दिसली नाही. आणि कदाचित असंही असेल की लहान मुलं निष्पाप असतात, त्यांना ह्या गोष्टी लवकर कळतात किंवा तर तिच्या <clears throat> नंतर तिने सगळे मोठं झाल्यानंतर जेव्हा तिच्या आईने आणि तिने सगळे हे बोलले, तेव्हा तिची आजी तिला म्हणाली, की तुझ्या आजोबांच्या पण स्वप्नात येऊन गेलेली ती. आता तो वाडा इतका मोठा आहे त्यांचा, त्यांनी विकायचा पण प्रयत्न केला. पण जेव्हा जेव्हा ते बघायचे की वाडा कोणी विकत घ्यायला येईल, तेव्हा तिच्या आजोबांच्या स्वप्नामध्ये ती येऊन गेली. ती म्हणे, हा वाडा विकायचा नाही. ही पूर्वंपार जागा आमची आहे म्हणे. तुझे वंशज इथे राहतील, येऊ दे, मी कोणाला काही त्रास देणार नाही. मला कोणाकडनं काही नको, पण ही जागा दुसऱ्याच्या ताब्यात जाणार नाही. मग अजूनही ते आणि आता त्यांनी तो नादच सोडलाय. कारण की जेव्हा जेव्हा ते घर विकायला बघतात तेव्हा काही ना काही वाईट इन्सिडन्स त्यांच्या घरामध्ये घडतात. मग आता तो वाडा आहे तसाच आहे. एवढंच की राखणदार म्हणून त्यांनी वाड्यामध्ये, आता ते जुनं जोडपं गेलं, आता नवीन आहेत त्यांच्याकडे ठेवलेले. तर ती मला म्हणत होती की आपण सुट्ट्यांमध्ये जाऊ एकदा, तुम्हाला वाडा दाखवेल मी. तर म्हटलं दिवसा येईल बाई म्हटलं तुझ्याबरोबर. दिवसा यायला काही हरकत नाही म्हटलं, पण रात्री काही थांबणार नाही म्हटलं. तर असा छोटासा माझा अनुभव होता.
मित्रांनो, आपल्या काजवा यूट्यूब चॅनलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
तिथे असं आहे की ते
झाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
दौरतात.
हा.
तिथे बाई.
माझा तमाशा बघूनच जा.
पाहिलं? तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त काजवा यूट्यूब चॅनलवर. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.